शक्ती फाउंडेशनतर्फे महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा भारतीताई रंधे यांच्या माध्यमातून निराधार महिलांना पिंक ॲटो रिक्षा प्रशिक्षणाचे उद्घाटन जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते विवेकानंद नगर येथे करण्यात आले. आपण समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनेने नेहमीच शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा भारतीताई रंधे व ॲडव्होकेट अभिजित रंधे यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्यांच्या या संकल्पनेतून निराधार व गरजू महिलांना स्वावलंबी व सक्षमीकरण बनवण्यासाठी महिलांना पिंक ॲटो रिक्षाचे प्रशिक्षण देऊन स्वावलंबी बनवता येणार आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भारतीताई रंधे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू भंगाडे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सरिता माळी कोल्हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान आशिष सपकाळे, शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा भारतीताई रंधे, योगा प्रशिक्षक नेहा तळेले, ब्युटी पार्लर प्रशिक्षक सौ प्रियंका नारखेडे, अशोक मस्के, कोमल वाडे, शिवसेना पदाधिकारी निशा पवार, डॉक्टर सुषमा चौधरी, पुष्पा तळेले, ममता जंजाळे, नीलू इंगडे आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश सोनवणे, प्रियंका रंधे, मोहित सावडेकर, लता ढोबळे, सुमन भालेराव, उज्ज्वला शेजवळ, बेबी नंदा मस्के, आयुष्यमान संगीता मोरे, आयुष्यमान नीलू इंगडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
त्यांनी भारतीताईंनी जो आयोजन केलेलं आहे त्याला आदरणीय जिल्हा विष्णुदादा असतील, सरिताताई असतील, सर्व महिला मंडळ असेल, मी खरं विधवा महिला आणि गरजू महिलांसाठी हे प्रशिक्षण देत आहेत. मी त्यांचं मनपूर्वक शुभेच्छा देतो. महिला दिवसाच्याही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक गरज म्हणजे महिला स्वतःच्या पायावरती उभी कशी राहील हा एक संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं नक्कीच रिक्षा एक स्वावलंबी जीवन आपलं कसं राहू शकतं या रिक्षाच्या माध्यमातून. दुसरं महिलांसाठी खूप गरजेचं आहे, कारण रिक्षात प्रवास करताना दुसऱ्या महिलांना सेफ कुठे वाटेल, ज्या वेळेला ही रिक्षा महिला चालवेल त्यावेळेला आमच्या दुसऱ्या माता भगिनींना सर्वात सेफ होणार आहे, शाळेतल्या मुलींना सेफ होणार आहे. ज्या मुलींना शाळेमध्ये जायचं असेल रिक्षामध्ये त्याला वाटतं ही सर्वात एक समाजासाठी चांगली गोष्ट होणार आहे. म्हणून सर्व जास्तीत जास्त भगिनींना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा, रिक्षा शिकावे आणि आपल्या परिवारासहित आपल्या स्वतःच्या पायावरती कसं उभं राहत याच्यासाठी प्रयत्न करावा. ही सर्वांना शुभेच्छा.
मामा, भारतीताईंनी जो महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे याबद्दल काय सांगा?
मी आत्मनिर्भर तेच सांगतोय की एक महिला स्वतःच्या बऱ्याच वेळेला एक टॅलेंट पण असतं, पैशापेक्षा माझ्यातला जो काही टॅलेंटपणा आहे की मी सुद्धा पुरुषांपेक्षा आम्ही कमी नाही. मला वाटतं हा सुद्धा एक मेसेज समाजात जाऊ शकतो. आणि मला वाटतं स्वतःच्या पायावरती उभं राहणं, स्वतःला टू व्हीलर जाण्यापेक्षा रिक्षाने जाताना माझा परिवार माझ्याबरोबर रिक्षात जाऊ शकतो. एकटे टू व्हीलरवरती दोनच जण जाऊ शकतात, पण रिक्षामध्ये 5 लोकही बरोबर जाऊ शकतात. माझा परिवार मला बरोबर न्यायचा आहे, हा सुद्धा एक संदेश जाऊ शकतो. मी या परिवाराचं स्टेअरिंग माझ्या हातामध्ये घेतलेलं आहे, या परिवार माझ्या पाठीमागे उभा आहे. दोघी तिघी मेसेज समाजात जाऊ शकता, म्हणून मग एक चांगला निर्णय घेतलेला आहे. म्हणून भारतीताईचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
योजना म्हणजे आज लाडक्या बहिणीला संसाराला टेकू झालेली ती योजना लागू झाली आणि त्याच्यामध्ये 80 कोटीच्या आसपास जे मानधन होतं ते आपल्या पिंक ऑटोसाठी देण्यात आलं. आणि त्या दिवशी मला वाटलं की मी मामांशी पण बोलली होती, आपण बऱ्याच वार्डांमध्ये महिलाच ऑटो लावलेल्या होत्या मतदान काढायला, की दोन पैशाचा रोजगार त्यांना मिळावा आणि त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा यांना मिळावी. यांनी एवढी प्रेरणा घेऊन टाकली की यांनी आज प्रशिक्षणात राबवायला सुरुवात केली. गेल्या 17 वर्षापूर्वी एक मैत्रीण भेटली, भारती मस्के म्हणून. आम्ही 7 मैत्रिणी जमलो आणि आम्ही सप्तशक्ती त्या ग्रुपचं नाव ठेवलं आणि जळगावमध्ये ठरवलं की अन्यायाच्या विरोधात लढायचं, महिलांसाठी भांडायचं. त्यात मी जरा जास्त ॲग्रेसिव्ह निघाली, त्या शांत निघाल्या, पण नेहमी पाठराखण करत राहिल्या. आणि बऱ्यापैकी तुम्ही सगळ्यांनाच मी ओळखते. त्यात माझी मैत्रीण ताई बसली, म्युन्सिपल कॉलनी, माझा बालेकिल्ला. हा, तर इतक्या छान पद्धतीने झालं ना. आज मला हा आनंद होतोय की महिलांचा रोजगार आणि स्वावलंबी. आज त्यांचे मिस्टर अधिकारी होते, इंजिनियर आहेत, मुलगा मोठा झालाय, पण तरी त्या स्वतः देखील स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. म्हणजे स्वतःचे खर्च, स्वतःचा उदरनिर्वाह, त्यांना गरज नसताना देखील त्या काम करतात. मुलीलाही तेच वळण लावलं, सुनेलाही तेच वळण लावताय आणि हेच वळण त्या मैत्रिणींमध्ये लावत आहेत की आज आपल्या हक्काचे 2 रुपये खूप महत्वाचे असतात. संसाराची गाडी चालवणारी सगळे असतात, 2 चाकाची, 4 चाकी गाडी चालवणं खूप सोपं असतं, पण हे 3 चाकी गाडी चालवणं आहे ना सगळ्यात कठीण असतं. आणि ते 3 चाकी गाडी रात्र दिवस मागे कसा बसलाय, काय बसलाय, त्याची मानसिकता काही न माहीत असताना एकदम खंबीरपणे ज्या महिलेने आम्हाला आदर्श दाखवले ती म्हणजे माझी मैत्रीण रंजना. आणि मला बऱ्याचदा वाटतं की रात्र झाली मी 4 व्हीलरमध्ये असते, 2-3 माणसं सोबत पण असतात, मागे 2-3 गाड्या असतात, तरी मी सेफ फील करत नाही. पण जेव्हा तिने मला तिची स्टोरी सांगितली, मला खूप अभिमान आहे की या जळगाव शहराने काही दिलं नसेल, पण अशा मैत्रिणी दिल्या ज्यांना 4 लोकांमध्ये अभिमानाने मी सांगू शकेल की ही माझी मैत्रीण आहे, जी संसाराच्या गाळ्यात असो, आयुष्यात असो, माझी ती मैत्रीण असेल, त्या लढा देतात, गरिबीवर मात केली, नवरा कसे असो त्या गोष्टींना मात केली, सगळ्या गोष्टींना मात करून बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण महिला एक वेगळा एक क्लास असतो, ज्या त्या महिला आहेत या गोष्टीचा विचार करून काम करत असतात, पण तुम्ही स्वतःला मर्दानी म्हणून काम केलं आणि स्वतःला मर्दानी समजून समाजात वावरल्या, याचा खूप अभिमान वाटतो. आज 25 महिलांना, 50 महिलांना त्या प्रशिक्षण देतील, उद्या 50ला मी देईल, परवा 50ला विष्णू देतील, नंतर 50ला राजमामा देतील. जेवढ्या संख्या वाढतील विचार करायचा नाही, घाबरायचं नाही, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे. हा, आणि आता सगळ्यात पहिले रिक्षा ह्याच बाई चालवतील. हा, इथूनच प्रशिक्षण सुरू करायचं, रिक्षा चालवायचं. तर सगळ्यांनी या गोष्टीची संधीचा फायदा घ्यायचा. लोक काय विचार करतील, समाज काय विचार करेल, मी रिक्षा चालवल कोणी असेल का? सगळे या जळगाव शहरात पिंक ऑटो चालवणाऱ्या बाईला खूप अभिमानाने बघतात आणि त्यांची डॉक्टर इंजिनियर होणाऱ्या मुलीला दाखवतात असं जाताना, बघ बघ तिकडे बघ ती बाई रिक्षा चालवते, हे ते अभिमानाने सांगतात. ही जळगावची संस्कृती आहे की कष्ट करणाऱ्या महिलेला खूप इज्जत दिली जाते, म्हणून कामाची काही लाज बाळगायची नाही. आणि पिंक ऑटो तुम्ही प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्हाला अनुभव देखील प्रकरण कसे पास करायचे, तिथे काही मदत लागली, मामा आहेत आपल्यासोबत, आम्हाला केव्हाही काही सांगायचं तुम्ही हक्काने सांगायचं. आणि खूप आनंद झाला. आणि
मी जी संकल्पना जी मांडली आणि आपल्याला सविस्तर सर्व आमच्या ताई सरिता ताईंनी या बाबतीतलं सर्व आपल्यासमोर मांडलेलं आहे. पुन्हा पुन्हा बोलून मी पुन्हा हे करत नाही, परंतु आज महिला सशक्तीकरण या माध्यमातून खरं पाऊल उचलण्याचं काम भारतीताई रंधेंनी उचललेलं आहे आणि त्यामागे अभिषेक रंधे, एक बहीण लाडकी बहीण, त्याप्रमाणे एक आईच्या पाठीमागे सुद्धा मुलगा मोठ्या ताकदीने, जेणे आई जर समाजसेवेचं काम करत असली तर त्या माध्यमातून आईला प्रोत्साहन कसं देता येईल आणि महिला संघटनाच्या बाबतीतून आणि आज समाजासमोर जात असताना समाजाचं देणं लागतं या माध्यमातून आज माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभी महिला कशी राहील आणि खरं म्हटलं तर झाशीची राणी कशी होईल हा प्रयत्न या माध्यमातून आजचा आहे. मी आज या कार्यक्रमाला मामासाहेब असतील, आपले सर्व उपस्थित सन्मान्य व्यासपीठ असेल, समोर उपस्थित असलेल्या या सर्व महिला ज्या जे जे प्रशिक्षण घेत आहेत, रंजनाताईंचं नाव घेतलं गेलं सर्व आधी, नक्कीच एक हिमतीने आज जळगाव शहरामध्ये ज्या या पिंक रिक्षा चालवतात आमच्या भगिनी, खरंच आदराने पाहिलं जातं. आणि आम्ही सुद्धा फोर व्हीलरमध्ये आम्ही जरी असलो आणि पिंक रिक्षा जर समोर जात असली तर आम्ही आमच्या चालकाला सांगतो की हॉर्न बी वाजवू नको आणि पुढे जाण्याचा प्रयत्नही करू नको. इतका हा आदर नक्कीच आम्ही तो पाळतो आणि नक्कीच त्या माध्यमातून आज जळगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आज महिला या पिंक रिक्षेच्या माध्यमातून आज आपण स्वतः सेफ आहेत या माध्यमातून बघताय. मी नक्कीच यामध्ये ज्या ज्या महिलांनी ज्या 25 महिलांचं प्रशिक्षणाचं आणि फ्री या माध्यमातून जे प्रशिक्षण देणार आहोत आणि ज्या घेणार आहेत, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये आमची काही मदत या माध्यमातून सरिताताईने सांगितल्याप्रमाणे आम्ही मदत येणाऱ्या काळामध्ये करू एवढी ग्वाही देतो. आणि आज बोलवलं आणि खरं म्हटलं तर महिला दिनाच्या निमित्ताने आजची 1 तारीख आहे, 8 दिवस सप्ताह नक्कीच आहे. या सप्ताह आपण हा सुरुवात केलेला आहे. भारतीताई, आपलंही मनपूर्वक अभिनंदन. या सुरुवातीला खरं महत्त्वाचं काम स्वतःच्या पायावरती जे काही छोटे मोठे कार्यक्रम घेऊन नाही तर आज स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टीने आज महिलाला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने पाऊल उचललं गेलेलं आहे. मी त्या माध्यमातून माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपण पाहिला असेल, नंतर माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी चांगल्या गोष्टी कशा घडतील आणि कसं आपण समाजासमोर चांगले चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, हा उद्दिष्ट समाजकारण 80% आणि 20% राजकारण या माध्यमातून उद्दिष्ट आहे. आज या शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून भारतीताईंनी घेतलेल्या कार्यक्रमात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी भारती रंदे. ज्यावेळेला आता मध्यंतरी आता इलेक्शन झाले ना, त्यावेळेला गुलाबराव पाटील दादा असतील सन्माननीय, त्याचप्रमाणे जळगाव नगरीचे लाडके आमदार साहेब असतील, त्यांचे प्रचारासाठी ज्या वेळेला आम्ही बाहेर पडलो त्यावेळेला एक पिंक रिक्षा ऑटो आम्हाला मिळालेली होती, म्हणजे आम्हीच मागणी केलेली होती. तर त्या पिंक रिक्षा ऑटोमध्ये ज्यावेळेला आम्ही प्रवास करत होतो त्यावेळेला आम्हाला असं जाणवलं की रात्री बेरात्री प्रवास करत असताना आम्ही सेफ होतो आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे त्यावेळेला कोणतं टेन्शन नव्हतं आणि सगळ्यांना सुरक्षित होत्या महिला. असंही सुरक्षित असतात, त्याबद्दल वाद नाही आहे. परंतु त्या महिलांशी जेव्हा आम्ही बोललो, ज्या पिंक रिक्षा ऑटो चालवत होत्या, तर त्या ज्यावेळेला बोलत होत्या की त्यांनी त्यांच्या परिवारासाठी एक हातभार लावण्यासाठी खूप छान असं त्यांची पिंक रिक्षा ऑटोच्या माध्यमातून घरासाठी परिवारासाठी त्या काही करतात आहे. तर त्याची प्रेरणा मी घेऊन एक त्या ताईंकडून मी प्रेरणा घेतलेली आहे की त्या प्रेरणेतून आपणही समाजासाठी काहीतरी योगदान लागतो. तर आपणही ज्या गरजू महिला असतील, विधवा महिला असतील, नंतर परित्यक्ता महिला असतील समाजातल्या, आणि ज्या महिला आपला परिवार चालवण्याच्या त्या मेन असतील, घरामध्ये परिवार चालवत असताना जबाबदारी त्यांच्यावर असेल, अशा महिलांना कुठेतरी आपण घरासाठी काही हातभार लावा म्हणून मी माझ्या डोक्यात हे आलं की आपण ह्या महिलांना मोफत प्रशिक्षण द्यावं. आता प्रशिक्षण घेण्यासाठी जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेला त्याची गाडी चालवण्याची पिंक रिक्षा ऑटो शिकत असताना 2 ते 3 हजार त्यांना बाहेर मोजावे लागतील शिकण्यासाठी, आणि टू व्हीलर शिकण्यासाठी त्यांना मागे 14 एप्रिलची आमची जी रॅली होती त्यावेळेला माझ्या लक्षात आलेलं होतं की टू व्हीलर देखील महिलांना चालवता येत नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपणच यांना प्रशिक्षित करायचं. तर आता 8 मार्चच्या निमित्ताने आणि त्याचप्रमाणे आता रमाई जयंती देखील झाली, त्याचे औचित्य साधून आम्ही असं ठरवलं की एक खूप छान असं आपलं योगदान असं समाजासाठी राहील की त्या महिलांना आपण मोफत शिकवूया, कोणत्याही 1 रुपया न घेता. 25 महिला आम्ही पिंक ऑटो रिक्षा शिकवत आहोत आणि 25 महिलांना टू व्हीलर प्रशिक्षित करणार आहोत. तर.